बघा बघा पोरा, कसा फेसवॉश लावले, फेसवॉश ऐकत तोड वाटते का ना तर चिकन आहे. बघा गाईस, सनस्क्रीन लावलं का तर चिकन वाटतं, वाटतं का नाही? चला मग गाईस, आता निघू आपण. कुठं जायचं तुम्हाला लवकरच सांगतो गाईस. थंबनेल तर तुम्ही बघले असेल, त्याच्यावरती तुम्हाला समजेलच, पण तरी पण सांगतो लवकरच. चाललेलो मॅच बघायला आणि गलीन आल्यावर आणि हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला एक मॅजिक दाखवतो गाईस. मॅजिक साप आहे, साप आहे खाली बघू शकता. ही गायब आहे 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 आहे. बघा, बघू शकता गाईस, किती मोठा साप आहे. चुचुकली आहे गाईस, चुचुकली. चला जाऊ द्या, टाटा बाय बाय करू हिला पण. काय बोलतो बर?
कशी तरी इथे माहित ना मला, पोरी आले कशी घालू.
थोडी आले का?
पोरी पडणार ना.
गाईस बोलू होता, इथं बघू शकता मटका आहे. मटका गाईस आता 31 जवळ आले आणि मटका असंच पडलेलं आहे.
दे ना रे.
तर विचार चाललेला जरा पोपटी करायचा, घेऊ इथूनच असला तर.
5 रुपये दे.
असं बघू शकता बावडे यांच्या घराच्या बाहेर थांबले गाईस. मगाशी कसला रे टाळ्यांचा आवाज येत होता.
आतमध्ये येत होता.
<laughs> आता शाबास बेटा.
शाबाश होता. शाबाश शाबाश.
गाईस बघू शकता, अमेरिकेची खुर्ची आणली. कुठून? अमेरिका. असंच कुठून आणले? कुठला स्ट्रक्चर होता, कुठला मिस्त्री नाही बनवले.
भावड्या तुला का आपल्या पोरी बघायला नाही जायचं तिकडं.
बाथरूमचा भांडा वाटतं गाईस, बाथरूमचा भांडा वाटतं.
15 मिनिटांत तू आंघोळ करून नाही येत.
गाईस गावानच मॅच आहेत आणि आम्ही चालत चालत बघू शकता, म्हणजे गावान म्हणजे गावाच्या बाहेरच आहेत.
101%
मावशी त्याची बात दुसऱ्या दिवशी मावशी सकाळचे हे फोटो तो काउंटरच्या खालचा काढताना तो कचरा काढून म्हणा फोटो
इथं भरावा भरावा मॅच येतं. त्यांचा काय डिस्कशन चाललंय गाईज मला त्यात ना समजत. कौशी फोना शिरल्या गाईज दोघात जण आणि मी एकटाच म्हणजे ब्लॉग बनवतो.
केलंच ना.
काय बोलायचा. तो बघा मेट्रो ब्रिज आहे, मेट्रो ब्रिज.
आम्ही थकलेला असता बरं, अर्धा तास
काय झालं, एक माणूस किती करेल हिशोब काय काय.
मग
चला चला, तिकडे गेल्यावर दाखवतो गाईज तुम्हाला काय शिकत.
थकलेला असता बरं मी.
गाईज बघू शकता किती गाड्या आल्या आताशी पब्लिक गाईज रास आहे. चक्का ना, आता काहीतरी झालं वाटतं गाईज. आता डीजे वाजल्या बोललो, डीजे कुठले त्या पण माहिती. बघा गाईज, यो हे झाड दिस गाईज बघू शकता. मॅच बघत होतो ना इथं काय आलं काय माहिती, गोला बनवता गाईज.
युट्यूब बनवते गे.
बघा भैया, आता भैयाचा पोट दुखतं गाईज.
भैयाचा पोट दुखतो बरं.
अभी क्या बोलेगा, पेट दुख रहा है क्या? अभी धंदा कौन मैं करूँ क्या?
नको रे नको, तो गांगरलाय.
काहीच बघू शकता, तोंड बघा हरका झाले. जाऊ दे आता. काहीच बघा, आंबा आणले ना, कसं खाता
की तो हवेत झेलेल आणि तो चक्रव्यूहमध्ये अडकेल असा प्रयत्न या ठिकाणी जयदुर्गा कॅप्टनच्या माध्यमातून, रोहिंजनच्या कॅप्टनच्या माध्यमातून
माझ्या हाताने साखर येतं.
हे घे 5.
या ठिकाणी दाखवला जातोय. मच्छिंद्र पाटील कर्नाटकामध्ये मात्र ते रोहिंजनचं काम बघून लाईव्ह
5 रुपये देतात, 5 रुपये देतात कधी?
थांब अजून
बघतायत, ते लिंक पाठवली त्यांना
तू कायला मध्ये हटत जा.
नको घेऊ रे ब्लॉग मध्ये, असं ब्लॉग घेतो म्हणून मला पटना.
कारण त्यांची मॅच प्रसार भारतीची संध्याकाळी.
लावड्या बंद कर.
काहीच बघू शकता, पाणी आणले.
खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर जे या सर्व
दे दे.
पैसे दे.
युवकांच्या प्रेरणास्थान
हा आंबा खातात ना बहिणी, मागलं पैसे.
मार देते माहित ना.
हरिश्चंद्र नाना घरत असतील, मारुती नाना घरत असतील, कालोराम नाना घरत असतील, या
हे बघ, मला देतं का ना? द्या.
यो घे ना, तो बी निसता ले ले आता.
सर्वांचा आदर्श घेऊन, सर्वांचा आशीर्वाद घेऊन
काहीच बघू शकता, ऊस का ज्यूस आलता इथं, ऊस का ज्यूस पितान.
निकला मारील निकला तुझे मुलं असले मी गन्ने का जिसके पिलाय
वाईट आहे, वाईट आहे.
100 निघला वाटतं काही. ऊस का ज्यूस पिता गाईस.
निकले
अरे अर्धा बी भाया, अर्धा.
अर्धा नको मला, अक्का भेटेल अक्का.
ए तुम्ही पिता ए भूषण तुला
हर्षद भाई स्पॉन्सर आहे गाईस.
तुम्हाला अरे तुझ्या माये बाबा 1/2 करके दे.
आता मगाशी आंबा बिनी आणलेला, आता हर्षद भाई स्पॉन्सर आहे. या बघा गाईस, पाणी पाणी पिऊन दिवस चालले गाईस.
काला गोरा ना होणार के काला तोशीला तू.
बघा गाईस, हे काय करताना समजत नाही. इथं मॅच चालू आहे, इंटरेस्टिंग मॅच चालू आहे.
इसी दरमियान
देव, तुला काय वाटतं, कोण जिंकल आजची मॅच?
स्वर्गीय
उस्मान पटेल. आडी बाप्पा आडी बाप्पा जितेल.
उस्मान पटेल जिंकल का? एकटाच जिंकल का? गाईस बघा, स्टार घ्यायला आले होते परत यायचं.
निकला
नक्कीच त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही सर्वांचे स्वागत करतो.
मिठाची बाटली आता येत का दिलं वाटतं.
हे कितने का है?
का तर आपण ज्यांची
कितने का दूं?
20 का दे.
उपस्थिती या स्पर्धेमध्ये लाभलेली आहे,
पैसा मी देणार नाही निकला, मी ऑनलाईन मारते आणि गायब होते.
देवा स्पॉन्सर आलेला आहे इथं.
पार्सल करके दो
उपस्थित राहू शकले नाही,
पार्सल आलं का घरी येतं
तिकडे घेऊ
त्यांचं मात्र इथे आगमन झालेलं
ना असा बोल.
वरण तुमच्या 80 नंबरचा
होते. उत्तर झाले गौरी
मारलं ना ना काहीच ना मला आवडेल.
पॅनल नैसर्गिक गेंद एक एक कीपर के बाद अगर आप उत्तर से देखते
ते असतात.
पाऊस राहिला असते यो आडी बाप्पा
तो और ये पैनल बहुत ही जबरदस्त
निसता लाल लाल जाईलाय खालचा तो.
गाईस बघू शकता, प्रथम भेटले स्टार फुल खातं.
असे स्वतः खेळलेले खेळाडू आहेत, ते त्यांच्या जास्त घेतात.
कविशने आणले आईस्क्रीम. काय वेळेला चालले कुठं?
हॅलो
कुठं?
हॉटेलला चाललो आलो.
हॉटेलला चालले गाईज, मोठी लोक.
सबमरीन डिलिव्हरी होता, खाली राहिला.
हो
इथं बेलवाला आलेला आहे आणि बेल घ्यायची आता. ते काय बंकत चालले कौशिक सांग.
एक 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 बोलू बघ काय बोलते
ए घे घे, ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये,
चला या man of the match
लंडी का 10 रुपये देगा.
ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये. ए गप. हे जयचा दोस्त भेटलेला आहे गाईज.
Usman Patel, Raigad का टायगर.
तर गाईज बघू शकता, आता इथं मॅच आलतो आणि हे बघू शकता दादा भेटलेला आहे, आपल्या सबस्क्रायबर भेटलेला आहे.
आणि कोणी प्रशिक्षकांनी यांना शिकवलंय या मुलांना, त्या गुरुंना सर्वांना, त्या कोचना
दादा कुठला आहे तू?
चलो जाओ
या ठिकाणी नतमस्तक होतोय आम्ही.
तलोजांचा आहे गाईज. बघू शकता, तुमची मॅच जिंकली ना आता एक?
मॅग्निफिसंट लाईन टाकताय.
बघू शकता गाईज, एक मॅच जिंकली आणि अजून बघता मॅच. आता कधी आहे तुमची मॅच?
प्रथम घरत पहिल्या स्पेल मध्ये सुद्धा
याच्या बाद.
याच्यानंतर.
4च धावा दिल्या होत्या, एक विकेट.
तर गाईज बघू शकता, तिकडून उठून आल्यावर आणि इथं आंबा घेतो गाईज, आंबा.
या परिसरातील खेळाडू.
शशांक होईल पुन्हा एकदा अपील येतोय.
भैया एक डायलॉग बोल ना,
काय लाईन आहे, काय लाईन टाकतात या ठिकाणी, मात्र फलंदाज या ठिकाणी दुर्दैव पद्धतीने धावबाद झाला.
या डायलॉग बोल ना एक.
ठीक आहे.
कितना साल से काम करता है? हाँ, 10 साल हो गया.
10 साल.
इधर पहली बार आए क्या?
नहीं, इधर हम हमेशा आता हूँ.
आते रहते. चला गाईज, बघू शकता आपल्यासाठी जरा जास्त आंबा दिले.
पुढचं मॅन ऑफ the match वगैरे ते या ठिकाणी निवेदन करतील.
हा, चला आपण मॅन ऑफ the match इथे देणार आहोत आणि त्याचबरोबर कैलास पाटील यांच्या वतीने 3333 रुपयाचं पारितोषिक देखील दिला जाईल आणि.
बघू शकता आता आम्ही म्हणजे मॅचेशी आलो घरशी रेडी बिडी होऊन आता आम्ही निघलो. भूषण आहे बघू शकता गाईज आपल्यासोबत, फुल चष्मा लावले बघा बेटी. बघू शकता गाईज तिघा जण तेही झाली, मी एक आणि अजून तिथं. आता आम्ही पोहोचलो खारघर स्टेशनला. BMW ची उठा घातल्या गाईज, बघू शकता.
BMW item साठी
BMW चाल ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
टेकडी आयटमला भेटायला झालं.
हा आयटमला भेटायला झाले गाईज, बघू शकता भावडे आयटमला भेटायला झाले. स्टेशन आहे आणि कुठं बसले बघा गाईज, कुठं बसले.
तिकीट आहे आमची जाताना त्याच्यात
अरे तिकीट असू दे, तू बसले कुठं तिकडे बघ.
काय असला तर काय बसले जागाच नव्हती आम्हाला.
गाईज बघा किती गर्दी आहे कुर्ले स्टेशनला. जस्ट आता उतरल्यावर गर्दी बघा, गर्दी. ओ
अंकल जल्दी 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 जल्दी, मिल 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 गया मिल गया मिल गया.
ओ ओ अरे बाय ना, हेवी ड्रायव्हर आहे गाडी, हेवी ड्रायव्हर आहे.
ना रे इथं ना मुंगल्या झाल्या बघ, मुंगल्या.
मुंगल्या झाल्या मुंगल्या.
संगीता ना करतो निस्ता आलम द्या.
ए काय बोलल्या?
काय लाईट बंद कर.
आणि आम्हाला एक नवीन फॅशन डिझायनिंग भेटले बघा. बघा गाईस, नवीन फॅशन भेटलेले बनियान बनियान. तो तोरशील गाईस त्याच्याशी.
काहीच ना सांगू त्याला बरं.
तो नवीन ट्रेन आले बघा, काना नसतं तो. देवाला पाहिजे ते उडी फायनली भेटलेली आहे.
नाही नाही, एम साईज लाग.
ये इसमें सब छोटा यही है भाई. हा काय शेट आले आमच्या, शेटचे चांगलं पैशावर होत.
टाकला घालेल बघ, नुसता पेटी बनवेल.
डुग्गू 1199.
माहिती आहे ना
11 11 9 99.
11 99.
बावड्या, तुझा टेन्शन, तुझा टेन्शन तीन झाल्यावर आहे हा, गपरावा.
आता ज्यूस प्यायला आले, ज्यूस सगळ्या ज्यूस घेतलेला आहे.
नको.
बघा गाईस, पाकिजा ज्यूस सेंटर आहे. चांगला माल दिले होता गाईस, बघा.